आहे आहे सगळं आहे. थांबा थांबा व्यवस्थित.
आज रोजी मोहन पाटील नावाचा विठ्ठलवाडी ट्रॅफिक डिव्हिजनचा हवालदार उड्डाणपुलावरती तो ट्रॅफिकाचं नियोजन करत असताना त्याला एक माहिती मिळाली होती की त्या गुरुवास टॉवरच्या बाजूला काही रिक्षाचालक महिलेशी गैरवर्तन करत आहेत. ही माहिती मिळाल्यानंतर तो त्याच्या वॉर्डनसह ताबडतोब त्या ठिकाणी गेला. त्या ठिकाणी गेल्यानंतर एक रिक्षामधील दोन ते तीन इसम एका महिलेशी गाडीवरून ते गैरवर्तन करताना दिसले. दिसल्यानंतर त्यांनी लगेच त्यांना ताब्यात घ्यायचा प्रयत्न केला असता त्यातील तीन इसमांनी त्या ट्रॅफिक हवालदार व वार्डनला त्यांच्याशी बाचाबाची करून त्याचा शर्ट फाडून त्याला मारहाण केली व त्याच्या सरकारी कामात त्यांना अडथळा आणला. त्याच्यानंतर त्यांनी इतर जे मार्शलला वगैरे बोलवून घेतलं आणि पब्लिकच्या आणि मार्शलच्या मदतीनं त्याला एकाला ताब्यात घेतलं. दोन पळून गेले होते, त्यातल्या दुसऱ्यालाही आम्ही ताब्यात घेतलं. त्या दोघांना अटक करून केलेली आहे, त्यांच्यावरती गुन्हा दाखल केलेला आहे सरकारी कामात अडथळा व सरकारी नोकरावर हमला केल्याप्रकरणी.
सर, यांची पार्श्वभूमीचे नाव काय आणि हे मद्यधुंद अवस्थेमध्ये होते?
हे आता मेडिकल सर्टिफिकेट येणं बाकी आहे, पण ते ते रिक्षा चालक आहेत. तिन्ही जे आहेत त्यांच्या रिक्षा इथे चालतात आणि ते रिक्षा चालक आहेत त्या गुरुराज टावरच्या आसपासच्या परिसरामध्ये.
सर, ही रिक्षासुद्धा स्क्रॅप झालेली रिक्षा वापरतात.
हा, ते रिक्षासुद्धा स्क्रॅप झालेली दिसून येत आहे. त्या बाबतीत पण आम्ही पुढील कारवाई करत आहोत.